आजही महिलांशिवाय समाजाची कल्पना करता येत नाही. समाजातील महिलांचे योगदान असो किंवा आर्थिक क्षेत्रातील त्यांची प्रगती असो, त्या प्रत्येक क्षेत्रात पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून पुढे जात आहेत. अशा परिस्थितीत दरवर्षी 8 मार्च रोजी महिलांचे मनोबल वाढवण्यासाठी, त्यांच्या देशाच्या आणि जगाच्या प्रगतीत त्यांच्या योगदानाचे कौतुक करण्यासाठी महिला दिन साजरा केला जातो. याच अनुषंगाने 8 मार्च रोजी कामठी तालुक्यातील भिलगाव परिसरात नैवेद्या सेलिब्रेशन्समध्ये "नारी शक्ती से विकसित" या कार्यक्रम सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. या सोहळ्यामध्ये महिला समन्वयक विदर्भ राज्य सहसंयोजिका अनिताताई शिरपूरकर प्रमुख वक्त्या म्हणून उपस्थित होत्या. त्यांनी उपस्थित महिलांना मार्गदर्शन केले. शिरपूरकर म्हणाल्या, देवाने सृष्टी निर्माण करताना महिलेची निर्मिती भरपूर विचारपूर्वक केली आहे. महिला ही एक सुखी आणि समृद्ध परिवाराकरिता महत्त्वपूर्ण योगदान करत असते. महिला आपल्या बुद्धिमत्तेच्या जोरावर विविध क्षेत्रात अग्रेसर होत आहेत. त्यांच्या प्रगतीच्या आड येणं आता कोणालाही कदापि शक्य नाही. या सोहळ्याला प्रमुख पाहुणे म्हणून मंगला कारेमोरे, सीमा सराफ, रजनी भनारे, कमल झिपकाटे, चंदा माकडे, निकिता गोडबोले, गौराबाई माकडे, छायाताई उमाटे, मालू कारेमोरे, तुळसा सर्वे, खुशबू माकडे, कांचन दिदी, अरुणा राव, कविता वडे, पूजा कोरडे, नयना देशभ्रतार, नविता नंदनवार, ज्योती गभणे इत्यादी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जया माथुरे, रंजू उमाठे यांनी केले, तर आभार प्रदर्शन कार्यक्रमाचे सहसंयोजक भाजपा युवा मोर्चाचे अध्यक्ष खोजेंद्र माकडे यांनी केले. कार्यक्रमाला यशस्वी करण्याकरिता गजानन वैद, जीतू रावेकर, लिलेश माकडे, प्रथम वैद, संस्कार यादव यांनी अथक परिश्रम घेतले.